कार्यकारी अभियंता मॅडम आहेत, त्यांनी सांगितलं होतं की पाच मिनिटं थांबा. पा या पाच मिनिटामध्ये आपण काय काय केलं एवढं सांगतो की मी स्वतः जलसंपदा संपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आहेत, त्यांचे ओ एस डी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला, मराठे साहेब म्हणून आहेत. त्यानंतर त्यांनी मला पत्रव्यवहार मागून घेतला. राधाकृष्ण पाटील साहेबांना विखे पाटलांना तो सगळा पत्रव्यवहार दाखवला. दुसरं आपण केलेलं की चंद्रकांत दादा पाटलांना कनेक्ट करत होतो मगाचपासून आणि त्यांच्या व्हॉट्सअपवरती पण सगळा पत्रव्यवहार आपण तो पाठवला. त्यानंतर संग्राम भाऊंचा फोन गेला चंद्रकांतदादा पाटलांना, पृथ्वीराज बाबांचाही फोन गेला आणि त्यांनी सांगितलं की ती जी तारीख आहे एक तारीख ती पंचवीस करा, बाकी त्याची य-, यंत्रणा कशी लावायची हा नंतरचा विषय आला, पण शेतकरी वेठीस धरू नका. तुम्ही आता पंचवीस तारखेचं शंभर टक्के लिहून द्या, बाकी पंचवीस तारखेला पाणी कसं सोडायचं ही प्रशासनाची जबाबदारी आहे. विनाकारण तुम्ही असं म्हणू नका की एक तारखेला सोडणार. तर पालकमंत्र्यांनी त्यामध्ये हस्तक्षेप केला आणि त्या स्वरूपाचा एक पत्र म्हणजे आपल्याला द्यायला त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्याचीच आम्ही वाट बघतोय की ती पंचवीस तारीख जी म्हणतायत आम्हाला काहीतरी ठोस लेखी स्वरूपाच द्या. तर मॅडम बोलल्या की मी ते रिशेड्यूल करते आणि तुम्हाला पाठवते. तर थोडक्यात आपण जे बसलो आतापर्यंत त्याचं एक फलित आणि यश मिळालेलं आहे. तुमच्या सर्वांचं अभिनंदन. पण ते आता फक्त पत्र यायची मी पण वाट बघतोय, म्हणून मी तिथं आतमध्ये बसलो होतो.
किती वेळात देणार? आता देणार लगेच?
हा देतो पाठवतो म्हणलं, व्हॉट्सअपला पाठवतो म्हणला.
देतात पाच मिनिट.
पण एक चांगलं झालं की दबाव आपण सगळ्यांनी क्रिएट केला आणि सगळ्यांनी सहकार्य केलं.
सर्व पक्षीय दबाव आला आणि मी आम्ही हे पण केलं बरं का, डॉक्टर विश्वजित कदमांना आमदार फोन केला होता, त्यांनी पण फोन करून आम्हाला उत्तर दिलं की बाबा पंचवीस तारखेपर्यंत पाणी सोडण्याची चर्चा झालेली आहे.
हा, आमदार साहेबांनाही फोन केला होता. त्यामुळे.
सर्व पक्षीय नेत्यांनी आपल्यासाठी प्रयत्न केले, सगळ्यांनी केलं, त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आपण सर्व शेतकरी उपस्थित राहिला. सकाळी बारा वाजल्यापासून आता मला वाटतं साडेनऊ वाजले, म्हणजे नऊ साडेनऊ तास तुम्ही सगळ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. सर्वांचं अभिनंदन आणि आपल्या सर्व शेतकरी एकजूट दाखवली त्याबद्दल सर्वांचं आभार.
भारतीय किसान मजदूर संघाचा.
या पत्रज्ञान.
पण जोपर्यंत.